नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सामान्य ज्ञान या विषयावर काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये आणि सरळ सेवा भरती परीक्षांमध्ये नेहमी विचारण्यात येतात आणि ही प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी अतिशय उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. रेडिओ तरंगाचा वेग डॅश डॅश असतो. ऑप्शन आहे अ प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त, ब प्रकाशाच्या वेगाएवढाच, क प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी, ड वरीलपैकी एकही नाही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब प्रकाशाच्या वेगाएवढाच. रेडिओ तरंगाचा वेग प्रकाशाच्या वेगाएवढाच असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. आकाशातील इंद्रधनुष कशाचा परिणाम आहे? अ प्रकाशाचे अपसरण, प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे आंतरिक परावर्तन. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. 1 फक्त अ बरोबर, 2 फक्त ब बरोबर, 3 अ ब क बरोबर, 4 अ ब दोन्ही चूक. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अ ब क बरोबर. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. सोलर सेल कशापासून बनलेले असतात? ऑप्शन आहे अ कंडक्टर, ब इन्सुलेटर, क सेमी कंडक्टर, ड सुपर कंडक्टर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क सेमी कंडक्टर. सोलर सेल हे सेमी कंडक्टर यापासून बनलेले असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. अंडे पाण्यामध्ये ठेवले असता फुगते, पण जर ते मिठाच्या पाण्यात ठेवले तर त्याचे आकुंचन होते. हे खालीलपैकी कोणत्या गुणधर्मामुळे होते? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत अ परासरण, ब पृष्ठभाग, क प्रवाहिता, ड अपवर्तनांक. तर उत्तर आहे ऑप्शन अ परासरण. परासरणामुळे अंडे पाण्यात ठेवले असता फुगते, पण ते जर मिठाच्या पाण्यात ठेवले तर त्याचे आकुंचन होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
खालीलपैकी कोणता गुणसूत्रीय आजार यक्स विषाणूमुळे होतो? तर ऑप्शन आहे अ गलगंड, ब ग्रेव्स आजार, क रंगअंधत्व, ड हाशिमोटो आजार. तर उत्तर आहे ऑप्शन क रंगअंधत्व. खालीलपैकी रंगअंधत्व गुणसूत्रीय आजार यक्स विषाणूमुळे होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ग्रेबियन तापाचे प्रमुख लक्षण खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन दिलेले आहेत अ डोकेदुखी, ब हगवण, क डायरिया, ड निद्रानाश. तर उत्तर आहे ऑप्शन अ डोकेदुखी. ग्रॅबियन तापाचे प्रमुख लक्षण डोकेदुखी हे आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. डॅश डॅश ही शरीरातील मोठी ग्रंथी असून पित्तरस स्त्रवते. तर ऑप्शन आहे अ लालोत्पादक ग्रंथी, ब यकृत, क स्वादुपिंड, ड जठर ग्रंथी. तर उत्तर आहे ऑप्शन ब यकृत. यकृत ही शरीरातील मोठी ग्रंथी असून पित्तरस स्त्रवते. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? तर ऑप्शन आहे अ प्रथिने, ब कर्बोदके, क मेद, ड जीवनसत्वे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ब कर्बोदके. कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक कोणते? तर ऑप्शन आहे अ ऑक्सिटोसिन, ब व्हासोपिसिन, क ॲड्रेनॅलिन, ड थायरॉक्झिन. तर उत्तर आहे ऑप्शन अ ऑक्सिटोसिन. नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक हे ऑक्सिटोसिन आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. मानवी मूत्राचा pH किती असतो? तर खाली ऑप्शन आहे अ 4 ते 4.5, ब 5.5 ते 7, क 7.5 ते 9, ड 9 ते 10. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब 5.5 ते 7. आता यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11.
मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची संख्या खालीलपैकी कोणत्या पर्यायाने अचूक दर्शविली जाते? तर ऑप्शन आहे अ 7, ब 9, क 11, ड 13. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ब 9. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. मूतखड्यांचा नाश करण्यासाठी खालीलपैकी कोणती उपचार पद्धती सर्रास अवलंबिली जाते? तर ऑप्शन आहे अ लिथोट्रिप्सी, ब केमोथेरपी, क स्टॅनॉलॉजी, ड यापैकी नाही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन अ लिथोट्रिप्सी. मूतखड्याचा नाश करण्यासाठी लिथोट्रिप्सी ही उपचार पद्धती अवलंबली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. किण्व पेशींद्वारे तयार केली जाणारी हॅपॅटायटिस बी ही लस कोणत्या रोगावर उपयुक्त ठरते? तर ऑप्शन आहे अ कावीळ, ब मुडदूस, क मेनिंजायटिस, ड स्कर्वी. तर उत्तर आहे ऑप्शन अ कावीळ. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. मेनिंजिटिस हा मेंदूचा रोग डॅश डॅश यामुळे होतो. तर ऑप्शन आहे अ आदिजीव, ब विषाणू, क परागकण, ड जीवाणू. तर उत्तर आहे ऑप्शन ड जीवाणू. मेनिंजिटिस हा मेंदूचा रोग जीवाणूमुळे होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाच्या पूर्वजांमध्ये कर्पारगृहिकेची क्षमता अधिक होती? तर ऑप्शन आहे निअंडरथल मॅन, जावा मॅन, क पॅकिंग मॅन, ड क्रोमॅग्नान मॅन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ड क्रोमॅग्नान मॅन. आधुनिक मानवापेक्षा क्रोमॅग्नान मॅन मानवाच्या पूर्वजांमध्ये कर्पारगृहिकेची क्षमता अधिक होती. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.